मित्रांनो, अध्यक्ष साहेबांनी जे काही सांगितलं आता कन्नडमध्ये ते फार व्यवस्थित सांगितले तुम्हाला. आता आपल्याला जे पुण्यामध्ये ज्या तरुणाच्या पोरांनी जे केलेलं आहे तरुणांनी, ते आपण त्या पोझिशनला आता पोहोचलो आहे की आता आम्हाला पैशाची, गाडीची आणि कुठल्या कुठल्या गोष्टीची गरज नाहीये. त्या मुलांनी त्यांना ठणकावून सांगितलं आहे की आता आम्हाला सत्तेची गरज आहे आणि सत्तेमध्ये वाटा हवा आहे. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये त्यांचं गैरसमज होतं की ह्या लोकांना पैसे दिले, निवडणुकीच्या काळामध्ये ह्यांना जवळ बोलवलं की हे लोक आपल्याला मतदान करते. बाबासाहेबांनी आपल्याला सत्तर वर्ष अगोदर सांगितलंय, ती गोष्ट आज कुठं आपल्याला समजायला लागलेली आहे. आणि आपण आज बाबा रे तुझे पैसे नको, आता मला मला सत्तेमध्ये वाटा हवा आहे, ही आपली मागणी जोर धरत आहे. आणि हीच गोष्ट आपल्याला पुढे घेऊन जाणार आहे. ज्यावेळेस आपल्या समाजातला, आपल्या घरातला माणूस सत्तेमध्ये बसेल त्यावेळेसच आपल्या समाजाचे आणि आपल्या मुलांचे प्रश्न सुटणार आहेत. तोपर्यंत टेम्पररी काय दोन लाख देतील, पाच लाख रुपये देतील, त्याच्याने आपले प्रश्न सुटणार नाहीत बंधूंनो. म्हणून आपल्याला ह्या इलेक्शनमध्ये, ह्याच इलेक्शनमध्ये नाहीये, येणाऱ्या प्रत्येक इलेक्शनमध्ये आपला माणूस हा सत्तेत असला पाहिजे, आपला माणूस सरपंच झाला पाहिजे, आपला माणूस ग्रामसेवक नगरसेवक झाला पाहिजे, आपला माणूस खासदार झाला पाहिजे. आणि जोपर्यंत आपली माणसं सत्तेत राहणार नाहीत तोपर्यंत आपल्याला मान सन्मान आणि आपली कामं होणार नाहीत. साधा आपल्या गावचा सरपंच जरी असेल आणि तो जर आपला माणूस असेल तर त्याची ओढ असते, त्याची धाव असते की आपल्या वस्तीमध्ये एक काम जास्त कसं होईल हेच तो प्रयत्न करत असतोय. जर एका सरपंचाची ती ओढ असेल तर मी आमदार झाल्याच्या नंतर आपल्या वस्तीसाठी आणि आपल्या लोकांसाठी काय करीन ह्याचा तुम्ही अंदाज केलेला बरा. आपल्यामध्ये सर्वच गोष्टी म्हणजे मी डिक्लेअर केलेलं आहे आपल्या लोकांसाठी मी काय काय करणार आहे ते, आणि ते फक्त बोलणार नाही तर ते करून दाखवणार आहे हे सर्वांना माहिती आहे. जे आम्ही बोलतो ते करतो.
गेल्या बऱ्याच दिवसापासून इथं पाण्याचा विषय आहे. अक्कलकोटचं राजकारण हे पाण्यावरती तापत असतं. त्या ठिकाणी आम्ही असं नमूद केलंय, तुम्ही पाणी आणलात ठीक आहे, पाण्याचं श्रेय ज्याला ज्याला घ्यायचं त्यांनी घ्यावं, परंतु आता पुढच्या ज्या गोष्टी आहेत एक वेळेस ते मॅनेजमेंट करण्याची संधी वंचित बहुजन आघाडीला द्यावे. ह्यांच्यापेक्षा चांगलं आणि ह्यांच्यापेक्षा सुनियोजित काम आपण करून दाखवूया. आणि हे काम करण्यासाठी तुम्हा सर्वांची मला मदत हवी आहे. आमदार झाल्याच्या नंतर पण तुमची मदत मला हवी आहे, कारण काय की ह्या वेळेस अक्कलकोटचा आमदार हा वंचित बहुजन आघाडीचाच आहे. ह्या ह्या गोष्टीवरती तुम्ही भरोसा ठेवा. मी जे गोष्ट सांगतोय ते आम्हाला दिसतंय, कारण का की हिथून आपला जवळजवळ नव्वद किलोमीटरचा एरिया आहे. काल रात्री अकरा साडे अकरा वाजता काशेगाव म्हणजे जवळजवळ उस्मानाबाद जिल्ह्याच्या बॉर्डरवरचं गाव आहे ते, आपल्या दक्षिण सोलापूरमधली आणि अक्कलकोट मतदारसंघामध्ये आहे. त्या ठिकाणी कमीत कमी दोन तीनशे लोक तरुण मुलं आपल्याला भेटत होते. आपली सभा होती तिथं. असाच जल्लोष त्यांच्यामध्ये पण आहे. तेही फार जोमाने कामाला लागलेले आहेत. ह्यांचा काही गैरसमज असेल पण वंचित बहुजन आघाडी फार स्पीडनं कामाला लागलेली आहे. अंडर करंट फार जोरात आहे. येत्या वीस तारखेला तो दिसून येईल आणि तेवीस तारखेला तुम्ही जल्लोषाची तयारी ठेवा. आपला वंचितचा पहिला आमदार अक्कलकोटमधून निवडून जाणार आहे याची गॅरंटी देतो तुम्हाला. मित्रांनो, इथलं आपलं स्थानिक, आपलं घर, माझ्याही गावामध्ये माझ्या माझ्या काकासोबत काहीतरी थोडस मतभेद असतोय, गैरसमज असतोय, परंतु ते सर्व गैरसमज आपण बाजूला ठेवून आपण बाबासाहेबांसाठी काम करतोय, आपण प्रकाश आंबेडकरांसाठी काम करतोय, माझ्यासाठी नाहीये. मी त्यांचा कार्यकर्ता आहे. मला मत दिलात तर ते बाळासाहेबांना मत आहे, बाळासाहेबांचं मत ते बाबासाहेबांना मत आहे. ह्या सर्व ह्या गोष्टीची जाणीव आपण सर्वजण ठेवूया आणि वंचित बहुजन आघाडीच्या पाठी खंबीर उभे राहूया. आणि येत्या वीस तारखेला मी आवाहन करतो की तुम्ही बहुमताने मला निवडून द्याल अशी अपेक्षा बाळगतो आणि इथंच थांबतो, कारण का पुढे परत.